चला तर ताईंनो, आजचा व्लॉग पाण्यापासून सुरुवात करते, कारण पाणी पण आज वेळेत आलं होतं. नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं मी पिण्यासाठी पाणी भरायला कळशी लावली होती, पण कसं नळाला पाणी आल्याल्या नळातलं शिल्लकचं पाणी पहिल्यांदा येते, म्हणून म्हटलं ते प्यायला कनी भरून ठेवायला नको. तर इथं पहिली पद्धत आपण कॉलम म्हणून कनी असे नळ उभे केलेले असतात तुम्ही कटडा बांधताना, तर माझ्या इथं तसंच होतं. त्यात मी माती घालून तुळशीची रोपं लावली होती, ती आता बऱ्यापैकी कनी जीव धरून या मोठी पण व्हायला लागलेत, म्हणून ते पहिलं कळशीतलं पाणी म्हटलं त्यांना घालून घ्यायचं. त्यानंतर प्यायचं पाणी भरून घेतलं. प्यायचं पाणी भरून झाल्यानंतर म्हटलं दार पण धुवून घ्यायचं. थंडी तशी होती, कारण पाणी आज कनी लवकरच आलं होतं, म्हणजे जास्त लवकर पण नव्हतं, पण कशी थंडी आमच्याकडे इतकी प्रचंड आहे, थंडी आणि वारा, त्यामुळे कनी दिवसभर थंडी राहतेच आणि सकाळचं जरा जास्तच वाजते. पण म्हटलं दारात पाणी मारल्याशिवाय कनी असं बरं वाटत नाही आणि थोडीशी धूळ वगैरे असते, तर पाणी मारलं की ते निघून पण जातं. म्हणून म्हटलं पाणी आलेल्या घाईत कनी वरची टॉकी पण भरून घेतली आणि त्यानंतर उरलेलं पाणी शिल्लक होतंच नळाला, म्हणून ते दारात वगैरे मारून घेतलं. त्यानंतर झाडांना पण सगळ्या घालून घेतलं.
ती हिची आहे ना, काय करते ते पेट्रोल स्विफ्ट आहे काय? त्याला ऑइल पंपाच्या पुढे तिथे सॉकेट येते, त्याला फक्त ऑइल सोड.
तर आज मी घरात जी झाडं आहेत ठेवलेली आहेत की नाही ती यांना पण कनी बाहेर आणलं होतं आणि त्यांना पण पाणी घालून घेतलं. त्यानंतर वर्कशॉपमधला जार वगैरे भरून ठेवायचा होता, तर तो पण भरून ठेवला. पाण्याची कामं बाहेरची झाली, म्हटलं आता पाणी आलं आहे तर मशीन पण लावून घ्यायचं. म्हणून कपडे मशीनमध्ये टाकली आणि कनी लिक्विड टाकताना लक्षात आलं की ते लिक्विड जितकं शिल्लक होतं की नाही तितकं पुरणार नव्हतं मला आताच्या कपड्यांना. त्यामुळं म्हटलं मग ते मशीन लावून पण का उपयोग नाही, फक्त कपडे टाकले आणि ह्यांना नंतर मशीनचं लिक्विड आणायला सांगितलं.
एक तासाभरात ह्यांची कामं थोडीशी झाल्यानंतर त्यांनी आणून दिली. तोपर्यंत माझा किचनमधला कनी नाश्ता व्हायचा होता. म्हणजे कसं सकाळचं चपाती, आज मी कोबीची भाजी, वाटाणा आणि बटाटा अशी मिक्स भाजी केली होती. त्यानंतर फुलके केले होते पोरांना आणि चहासोबत चपाती दिली होती. त्यानंतर मी डाळ केलेली, गरम गरम भात पण झालेला, म्हणजे जेवण झालेलं. पण कनी मी चपाती वगैरे काय खाल्ली नव्हती, कारण सकाळ सकाळी फक्त चहाच घ्यायला बरं वाटतं आहे थंडीचं. आणि तसंही मला सकाळचं लवकर खायला नकोच असतं. आणि बरेच दिवस कनी मी पोहे केलेच नव्हते, कारण तनूला आवडत नाही. त्यामुळे कसं पोरं पोहे उपीट असं मनापासून खायला बघत नाहीत. त्यामुळे मग ते पोरांना नाही आवडत, मग ते आपल्यासाठी कशाला तेवढंच आणि वेगवेगळं करत बसायचं असं म्हणत मी कधी केलंच नव्हतं बरेच महिने. म्हटलं आज पोहे खावेसे वाटतं तर आमच्या दोघांसाठी पोह्याचाच नाश्ता करायचा. त्यामुळे आज मी काय आता तसं पाण्यामुळे कणी असं थोडंसं भिजले होते, त्यामुळे असं गारगार पण वाटत होतं. पण नाश्त्याला पण वेळ होणार होता म्हणून पोहे साध्या पद्धतीनंच केलं. म्हणजे जी पहिल्याची पद्धत होती, तेल टाकलं, तेल चांगलं तडतडल्यानंतर मोहरी जिरा टाकायचा, फक्त फोडणी खमंग झाली पाहिजे. बाकी तुम्ही साहित्य कमी जास्त टाकलं तरी चालतं, कुठल्याही पदार्थाला, पोह्यालाच असं नाही, पदार्थ हा चांगलाच होतो, फक्त खमंग फोडणी घालायची. म्हणजे तेल चांगलं तापले की फोडणीत जिरं मोहरी अशी तडतडू द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकला, मिरच्या थोड्याशा जास्तच टाकल्या. त्यानंतर कांदा बारीक चिरून टाकला, हळद आणि मीठ टाकलं, थोडीशी साखर टाकली. पोहे मी कांदा चिरायच्या अगोदर कणी धुवून भिजवत ठेवले होते. भिजवत म्हणजे पाणी काढून ठेवायचे, म्हणजे जास्त असं गीर होत नाही. फक्त पोह्यावर मला कणी ओलं खोबरं आणि कोथिंबीर आणि लिंबू हे असलं ना मला पोहे आवडतात. बाकी ते शेव वगैरे घातलेले पोहे फारसं मला नाही आवडत. त्यामुळे आज मी ओलं खोबरं आणि कोथिंबीरच घातली. नाश्ता वगैरे झाल्यानंतर माझं कणी तांदूळ संपलं होतं, मग ते तांदूळ भरून ठेवायचं होतं. म्हटलं त्याच्या अगोदर धुळीनं डबा पण खराब झालेला, तो घासून उन्हामध्ये ठेवला. त्यानंतर काल मी पायपुसणी पुसली होती आणि ती उन्हात टाकली होती, वाळलेली, तर ती म्हटलं ती पण आत आणून टाकायची. आणि आता थंडीच्या महिन्यात कनी किती पण तुम्ही सारखं फ्रेश व्हा तरी पण असं थोड्या वेळानं कनी आपण असं आंघोळ केली का नाही किंवा अंग असं तडतडल्यासारखं होतं. म्हणून म्हटलं परत एकदा तोंडावर पाणी मारलं. त्यानंतर म्हटलं केस विंचरत थोडंसं कनी बाहेर उन्हाला बसायचं, कारण तोपर्यंत ड्रेस वगैरे पण थोडासा भिजला होता तर तो पण वाळला जाईल आणि कसं गारं पण वाटत होतं, थंडी पण थोडीशी वाटत होती. तुम्ही ते घरातले प्लांट बघितलं, बाहेर ठेवले की नाही एवढे ताजे तवाने वाटतात. आणि तसंही मी 4 दिवसातून असं घरात जरी असले की नाही तरी पाणी वगैरे मारते, पण बाहेरचं कनी नळाचं पाणी मारते का 4 दिवसांना आणून की ते झाडाची जी पानं आहेत की नाही त्यावर पण पाणी मारायला ते धुवून निघतात. आणि काय माहीत बाहेर ठेवलं की नाही असं मस्त वाटतं ते झाडं. घरात ठेवलं की कसं मारून मुटकून बसवून माणसाला कसं ठेवते तशी ते झाडांची पण कनी तोंडं झालेली असतात. म्हणजे मला तरी आज तसं जाणवलं आणि त्यांना बाहेर नेऊन कनी सगळं धुवून वगैरे पाणी मारून घेतलं.
हा तुम्हाला मी कनी बो आणलेला दाखवते. दिसायला इतका छान होता कनी, म्हणजे असं काळा कलरचा आणि त्यावर कनी असं मोतीचं मणी होतं जागी जागी आणि ते दिसायला इतकं छान वाटायचं, म्हणजे घातल्यानंतर पण छान वाटते. पण ह्याला काय प्रॉब्लेम होते म्हणजे असं आता काढताना कनी केस असं मधूनच तुटून येतात, म्हणजे त्या मण्यानं कनी असं केस गुंततात, त्यामुळे काढताना असं बरेच केस कनी असं निघाले होते. हे दिसायला इतका छान वाटतं हा घातल्यानंतर पण, पण केस तुटायचा कनी प्रॉब्लेम होतो ह्यांना. तर इथं थोडा वेळ केस विंचरून झाल्यानंतर मी एक 15-20 मिनिटभर कनी उन्हात बसले. थोडंसं कनी जास्त उन्हात बसलं की पण नंतर कनी असं गरम गरम व्हायला चालू होते. अजून देवपूजा करायची होती, त्यामुळे घरात आले, देवपूजा केली. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि 5-10 मिनिट झाले बसले, तोपर्यंत कनी ह्याने मशीनचं लिक्विड पण आणून घेतलं. मग म्हटलं लगेच कनी मशीन पण लावून घ्यावं, कारण पोरांचे कपडे उद्यासाठी वाळायला पाहिजेत. तर मशीनमध्ये कपडे काय टाकली होती, फक्त लिक्विड टाकलं आणि मशीन चालू केलं. हे बघा तुम्हाला आमच्या इकडची धूळ दाखवते, ग्रिलमधून कशी येते, रेष ओढलेली दिसली तर इतकी धूळ असते. तर मशीनला एक फेर झालेला आहे, अजून दुसरा फेर लावायचा बाकी आहे. तर ऊस रात्री पोरांना कनी बाहेर ट्रॅक्टर उभा होता, तर पोराने तो कनी खाण्यासाठी आणलेला आहे. तर माझी आता इथं सगळी कामं झालेली आहेत. चला तर आता कनी पुस्तक थोडंसं वाचायला घेऊया. हे असं कनी मला चार्ली आत जातोय म्हणून मला बंदोबस्त करायला लागतोय. थोडासा जरी दरवाजा असा नुसता ढकलून जरी ठेवला असला कनी तरी असा उघडतोय आणि आत बेडवर जाऊन बसतोय. चला तर ताईंनी ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तो.